डॉक्टरांच्या काळ्या कमाईला कधी लागणार लगाम? ग्रामीण भागात सुद्धा एक एक डॉक्टर 800 रुपये, 500 रुपये, 300 रुपये फी घेतोय. अरे बापांनो, डॉक्टरांनो, गोरगरिबांनी एवढा पैसा आणायचा कुठं? तुम्ही तिथं फलक लावा, श्रीमंतांसाठी 1000 रुपये फी आणि गरिबासाठी 100 रुपये फी. ही तुमची काळी कमाई. एक एक डॉक्टर 100-100 पेशंटच्या वरती पेशंट रोज तपासतो आणि एक काय काय डॉक्टर 300 रुपये, म्हणजे मिनिमम 300 रुपये फी झाली, 300च्या वरती 500. आमच्याकडे इंदापूरला कदम डॉक्टर 800 रुपये फी घेतात. म्हणजे 100 रुपये, 100 पेशंट तपासले तर 80,000 रुपये नुसती फी पोटी येतात, तपासणी पोटी येतात. म्हणजे डॉक्टरांची किती काळी कमाई, भयानक अशी काळी कमाई, ह्याला लगाम सरकार लावणार आहे का नाही?